स्वामी अक्कलकोटस्वामीस्त्र ओम श्री स्वामी समर्थास नमः ओम नमो श्री गजवदना गणराया गौरी नंदना विघ्नेशावयहरणा नमन माझे साष्टांगी नमिली श्री सरस्वती जगन्माता भगवती वीणावती विद्यादात्री विश्वाची नमन तैसे गुरुवरिया सुखनिधान निधान सद्गुरुराया स्मरुणी त्या पवित्र पाया चित्तशुद्धी जाहली थोर ऋषीमुनि संतजन बुधघन आणि सज्जन तयांसी नमन ग्रंथरचना आरंभिली श्री अक्कलकोट स्वामीराया स्मरुणी तुमच्या पवित्र पाया स्तोत्र महात्म्य तुमचे गावया प्रारंभ आता करतो मी नाव गाव खुद्द स्वामींचे किंवा त्यांच्या मातापित्यांचे कोणालाच ठाऊक नाही साचे अंदाज मात्र अनेक त्यांच्या जन्मसंबंधाने आख्यायिका लिहिली एकाने तीस सत्य मारुनी प्रत्येकाने समाधान मानावे म्हणे उत्तर भारती एका स्थानी घनदाट कर्दळीच्या बनी स्वामी प्रगटले वारुळांतुनी लाकूड तोळ्याच्या निमित्ताने कुऱ्हाडीचा घाव बसून त्यांचा राहिला कायमचा वन आगळी ती अवतार खून प्रत्यक्ष पाहिली सर्वांनी एका भक्ताने केला प्रश्न स्वामी तुमची जात कोण तेव्हा दिले उत्तर छान स्वमुखेच समर्थांनी मी यजुर्वेदी ब्राह्मण माझे नाव नृसिंह भान कश्यप गोत्र राशी मीन ऐसे स्वामी म्हणाले खरे खोटे देव जाणे बरे नाही खोलात शिरणे ईश्वरी करणीची कारणे आपण काय शोधावी दत्तात्रया तुम्ही निराकार निर्गुण नरदेह तरीही केला धारण सकळ भूप्रदेश केला पावन आपुल्या चरणस्पर्शाने नंतर स्वामी निघाले तिथून तीर्थयात्रेशी केले प्रयाण दत्तत्रयाचे प्रत्येक ठिकाण प्रत्यक्ष फिरूनी पाहिले दत्तवास्तव तेथे निरंतर तो थोर पर्वत गिरणार तेथेच केले अगोदर नंतर फिरले इतरत्र यात्रेचे प्रवास संपले तेव्हा मंगळवेढ्याशी आले तेथे थोडे दिवस राहिले दामाजीच्या गावात काही काळ तिथे गेला पुण्यवंतांना प्रभाव कळला जनसमुदाय भजनी लागला साक्षात्कारी यतीच्या पुढे अक्कलकोट हे वास्तव्याचे झाले ठिकाण अखेरपर्यंत तिथेच राहून अनंत लीला दाखविल्या तेज पुंज शरीर गोमटे सरळ नासिका कान मोठे अजानुबाहो कौपीन छोटे दिगंबर असती अनेकदा स्वामी समर्थ अक्कलकोटचे चौथे अवतार दत्तात्रयाचे। तीन अवतार यापूर्वीचे गुरुचरित्री वर्णिले पहिले दत्तात्रेय दुसरे श्रीपाद वल्लभ नृसिंह सरस्वती हे तिसरे नाव शुभ गानगापूर दर्शन देव देवदुर्लभ जागृत दत्तस्थानते तेथे होवुनी साक्षात्कार पहावयासी येथे चौथा अवतार अक्कलकोट पुण्यभूमी थोर जेथे प्रत्यक्ष दत्तवसे, वसे अक्कलकोटी नित्य राहुनी अगाध गूढलीला करुणी भक्तांशी साक्षात्कार देऊनी गुप्त झाले अनेकदा नास्तिक होते कोणी त्यांना चमत्कार दाखविले नाना शेवटी कराया याचना लागले स्वामी चरणांशी स्वामी सर्वसाक्षी उदार साक्षात दत्ताचे अवतार कधी सौम्य कधी उग्र तर स्वरूप दाविले दासांना ज्यांनी त्यांची सेवा केली त्यांची कुळे पावन झाली जन्मोजन्मीची पापे जळली पुण्यराशी मिळाल्या सत्पुरुषाची करणी अगाध वाणी गूढ, निर्विवाद झाल्याविना कृपा प्रसाद अर्थ त्याचा समजेना स्वामींचे बोलणे थोडे जणू काय कठीण कोडे अर्थ काढावे तितुके थोडे त्यात भविष्य असे भरलेले जाणणारे तेच जाणती घेती त्यांच्या संकेतांची प्रचिती ज्याच्या तोच उमजे चित्ती इतरां अर्थबोध होईना कोणाकोणाला पादुका दिल्या कोणाला वाहिल्या लाखोल्या कोणाच्या मस्तकी मारिल्या पाया पायातल्या वाहन नाही ज्याच्या त्याच्या भाग्याप्रमाणे स्वामींनी दिले भरपूर देणे कोणा पुत्र कोणा सोने नाणे कोणा जीवनदानही दिले त्यांनी अनेकांच्या व्याधी केल्या दूर अनेकांना दाखविले चमत्कार अनेकांना शिक्षा घोर केल्या त्यांनी अनेकदा सर्वसाक्षी अंतर्ज्ञानी पूर्ण ब्रह्म ब्रह्मज्ञानी म्हणूनच हवे त्या ठिकाणी दर्शन दिले भक्तांना न सांगता सर्व जाणिले ज्यांचे त्याला योग्य उत्तर दिले लोण्याहुनी मृदू हृदय द्रवले दुःखी कष्टी जीवांसाठी दयेचा अथांगसागर भक्तांसाठी परम उदार अनेकांचा केला उद्धार सदुपदेश दीक्षा देऊनी स्वामीराया दत्तात्रेया तुमच्या कृपेची असावी छाया हीच प्रार्थना तुमच्या पाया मागणे नाही आणखी मजवरी होता कृपादृष्टी दत्तमय भासेल सर्व सृष्टी सुखसंपत्तीची होईल वृष्टी सकल सिद्धी लाभती ऐसी श्रद्धा माझे मनी, उपजली आहे आता म्हणुनी मिठी घातली तव चरणी धाव पाव तू तु। तुमची करावी कैशी सेवा हे मज ठाऊक नाही देवा ओळखोनी माझ्या भोळ्या भावा बरद हस्त ठेवा मस्तकी संसार तापे पोळलो भारी दूर करा ही दुःखे सारी तुमच्या विन माझा कैवारी अन्य कोणी दिसेना तुमचे पाय माझी काशी पंढरपूर सर्व तीर्थे तशी, आहेत तुमच्या चरणांपाशी मग यात्रेस जाऊ कशाला अक्कलकोटचे समर्थ स्वामी रंगून जाता त्यांचे नामी ब्रह्मा विष्णू शिवधामी सर्व भक्ती पोचते स्वामी समर्थांच्या मूर्ती आठवावे त्यांचे पायी दृढ श्रद्धा ठेवावी आणि आपली भावना असावी मनोभावे ऐसी की पाठीशी आहेत स्वामी, उगेच भ्यावे मय काहीच पडणार नाही कमी समर्थांच्या दासासी भाग्यवान ते जे झागे भजनी वादविवाद केले पंडितांनी मग एकमुखाने सर्वांनी मान्य केली थोर योग्यता वेदांताचा अर्थ लाविला पंडितांचा ताठा झिरविला भाविक भक्तांना दिधला धीर अनेक संकटी स्वामी तुमचे चरित्र आगळे अतर्क्य अलौकिक जगावेगळे त्यात प्रेमाचे सागर साठले धन्य धन्य ज्यांना उमजले ते बाळप्पा चोळप्पादी सर्वांनी लहान मोठ्या अधिकाऱ्यांनी गरिबांपासून श्रीमंतांनी सेवा केली यथाशक्ती जे जे तुमच्या भजनी लागले त्यांचे त्यांचे कल्याण झाले हवे हवे ते सारे मिळाले श्री समर्थ कृपेने पुढे संपल्या लिहिल्या संपले खेळ तुटीची आली वेळ स्वामी म्हणजे परब्रह्म केवळ परब्रह्म्यात मिळाले शखे अठराशे बहुध्यान नाम चैत्र वद्य त्रयोदशी मंगळवारी पुण्यघटिका तिसऱ्या प्रहरी स्वामी गेले निजधामा बोलता बोलता आला अंत प्रकृतीत झाली चलबिचल क्षणात पापण्या झाल्या अचल निजानंदी झाले निमग्न वचनपूर्तीसाठी निर्णयानंतर पाचवा दिवस शनिवार स्वामी प्रगटले नीले गावाबाहेर दिले दर्शन भाऊसाहेबांनी ऐसा यती दिगंबर संपवून आपला अवतार निजधामा गेला निरंतर भक्त झाले पोरके बातमी जेव्हा सर्वत्र पसरली जनता शोकाकुल झाली सर्व भक्तमंडळी हळहळली अन्नपाणीही सुचेना गावोगावीची भक्तमंडळी अक्कलकोटी गोळा झाली समर्थांची समाधी पाहिली आपुल्या साश्रू नयनांनी चौथा अवतार संपला तरीही चैतन्य रूपे तिथेच राहिला अक्कलकोट पुण्यभूमीला क्षेत्रत्व प्राप्त झाली अजूनही जे एती समाधी दर्शना त्यांच्या व्याधी आणि विवंचना संकटे आणि दुःखे नाना स्वामी दूर करतात याचे असती असंख्य दाखले अनेकांनी अनुभवले म्हणूनही महाराजांची पावले आपणही बंधुया नम्र होऊनी त्यांचे चरणी कळकळणे करूया विनवनी स्वामींना यावी करुणा म्हणून प्रार्थना त्यांना करूया जय जय दत्त अवधूता अक्कलकोट स्वामी समर्था सद्गुरू दिगंबरा भगवंता दया करी गा मजवरी अनेकांच्या संकटी आला धावून आता माझी प्रार्थना ऐकून समर्थराया देई दर्शन दूर लोटू नको मला व्यवहारी मी जगतो जीवन अनेक पापे घडती हातून तवनामाचे होते विस्मरण क्षमा याची असावी सद्गुरुराया कृपा करावी तुमची सेवा नित्य घडावी ऐसी बुद्धी मजला द्यावी पापे सर्व पळावी सुखाचे व्हावे जीवन ऐहिक धन दौलत मिळावी मिळावे पुत्र पौत्र सुख गृहसौख्य आणि वाहनसुख अंती सद्गती लाभावी तुम्ही प्रत्यक्ष कैवल्य ठेवा म्हणून याचना करतो देवा उदार मनाने वर द्यावा आणि तथास्तु म्हणावे तुमची होता कृपा पूर्ण जीवन माझे होईल धन्य म्हणून आलो तव पायी शरण दत्तराया दयाघना मी एक मानव सामान्य तुमची सेवा नित्य घडावी म्हणून या पोथीचे करीतो वाचन दान द्या तुमच्या कृपेचे वेडी वाकुडी माझी सेवा स्वीकारावी स्वामी देवा वरदहस्त नित्यमस्तकी ठेवा हीच अंती विनंती शके अठराशे नव्याण्णव वर्षी चैत्रमासी शुक्ल पक्षी शुभ रामनवमी दिवशी पोथी पूर्ण झाली ही स्वामींचे चित्र ठेवूनही पुढ्यात किंवा स्वामींच्या एखाद्या मठात बसून ही पोथी वाचावी मनात इच्छा सफल होईल माणिक प्रभु साई शिर्डीश्वर आणि अक्कलकोटचे दिगंबर एकाच तत्वाचे तीन आविष्कार भेद त्यात नसेमुळे एकाची करिता भक्ती तिघांनाही पावत येते ऐशी ठेवून आपली वृत्ती पोथी नित्य वाचावी या पोथीचे करिता नित्यपठन प्रत्यक्ष स्वामी होतील प्रसन्न करतील सत्य सत्य वाचाही ओम श्री अक्कलकोटस्वामी भवतु शुभमू शाती शांती शाली श्री स्वामी स्तोत्र महात्म्य संपूर्ण श्री स्वामी समर्थ जय स्वामी समर्थ